मालेगाव येथे रास्ता रोको आंदोलनात आविष्कार भुसे यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. मालेगाव तालुक्यातील डोंगरवाळे येथील कुमारी यज्ञ या चिमुरडीच्या न्यायासाठी नागरिकांनी मालेगाव येथे रास्ता रोको आंदोलन केलं. या प्रसंगी आंदोलनात शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांचे चिरंजीव आविष्कार भुसे यांनी देखील हजेरी लावली असून पोलीस प्रशासन यांनी परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेता आविष्कार भुसे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. MDTV न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी गणेश बागुल, धुळे.
पुढे सरका ना.
मालेगावकर म्हणून, एक मुलीचे वडील म्हणून मी माझं कर्तव्य पार करतोय.
पुढे सरका ना बाबा.
माझ्यासारख्यालाही एक भावना आहे की उद्या माझ्यासारख्याची पण एक मुलगी आहे, तिच्यावर काय दिवस येऊ शकतात. त्याच्यामुळे या ज्या अशा काही केसेस होत आहेत यांना लवकरात लवकर त्याच्यावर काहीतरी नवीन कायदा तयार करून जलद गतीने हे प्रोसिजर झाली पाहिजे. याच्यासाठी या यज्ञाताईला तर आम्ही यावेळी वाचवू नाही शकलो, पण तिच्या आरोपीला लवकरात लवकर शिक्षा देऊन भविष्य काळातल्या जेवढ्या